राष्ट्रीय अध्यक्ष संपादक प्रल्हाद चव्हाण यांचा देहदानाचा संकल्प. A C L S International Press Reporter Association आणि आर पी एस स्टार न्यूजचे राष्ट्रीय अध्यक्ष संपादक माननीय प्रल्हाद चव्हाण यांनी विविध क्षेत्रात सामाजिक कार्य करत पीडित, अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी दोन हजार तेवीस यावर्षी राष्ट्रीय असोसिएशनची स्थापना करून महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही असोसिएशनचे पदाधिकारी वाढवून गाव, तालुका, जिल्हा, राज्य आणि राष्ट्र अशा सर्व ठिकाणी कायद्याच्या मदतीने सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्न करत समाजामध्ये एक वेगळा ठसा उमटवला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये विविध भागांमध्ये असोसिएशनचे पदाधिकारी आणि विधी सल्लागार माननीय प्रल्हाद चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली समाजासाठी कार्य करत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच वैद्यकीय मदत पक्षाचे मंगेश चिवटे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत प्रल्हाद चव्हाण यांनी स्वतःच्या देहदानाचा संकल्प केला आहे. देहाचा श्वास थांबला म्हणजे तो नाशवंत होत नाही. मृत्यूनंतर अवयवदानातून अनेकांना नवजीवन मिळू शकते. या भावनेतून प्रेरित होऊन चव्हाण यांनी हा निर्णय घेतला आहे. यासाठी त्यांनी ऑनलाईन शासकीय स्तरावरील सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केल्या असून मृत्यूनंतर शरीराचे अवयव गरजू रुग्णांसाठी वापरण्यास परवानगी दिली आहे. माननीय प्रल्हाद चव्हाण यांचा हा निर्णय समाजात अवयवदानाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. त्यांच्या या संकल्पामुळे अनेकांना जीवनदान मिळण्यासाठी मदत होईल. असोसिएशनच्या सर्व पदाधिकारी आणि पत्रकार बंधू भगिनींना तसेच इतरांना देखील चव्हाण यांचे पाऊल प्रेरणा देईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. R P S star news, Vaishnavi Shinde. राष्ट्रीय अध्यक्ष संपादक प्रल्हाद चव्हाण यांचा देहदानाचा संकल्प. A C L S International Press Reporter Association आणि आर पी एस स्टार न्यूजचे राष्ट्रीय अध्यक्ष संपादक माननीय प्रल्हाद चव्हाण यांनी विविध क्षेत्रात सामाजिक कार्य करत पीडित, अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी दोन हजार तेवीस यावर्षी राष्ट्रीय असोसिएशनची स्थापना करून महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही असोसिएशनचे पदाधिकारी वाढवून गाव, तालुका, जिल्हा, राज्य आणि राष्ट्र अशा सर्व ठिकाणी कायद्याच्या मदतीने सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्न करत समाजामध्ये एक वेगळा ठसा उमटवला आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये विविध भागांमध्ये असोसिएशनचे पदाधिकारी आणि विधी सल्लागार माननीय प्रल्हाद चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली समाजासाठी कार्य करत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच वैद्यकीय मदत पक्षाचे मंगेश चिवटे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत प्रल्हाद चव्हाण यांनी स्वतःच्या देहदानाचा संकल्प केला आहे. देहाचा श्वास थांबला म्हणजे तो नाशवंत होत नाही. मृत्यूनंतर अवयवदानातून अनेकांना नवजीवन मिळू शकते. या भावनेतून प्रेरित होऊन चव्हाण यांनी हा निर्णय घेतला आहे. यासाठी त्यांनी ऑनलाईन शासकीय स्तरावरील सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केल्या असून मृत्यूनंतर शरीराचे अवयव गरजू रुग्णांसाठी वापरण्यास परवानगी दिली आहे. माननीय प्रल्हाद चव्हाण यांचा हा निर्णय समाजात अवयवदानाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. त्यांच्या या संकल्पामुळे अनेकांना जीवनदान मिळण्यासाठी मदत होईल. असोसिएशनच्या सर्व पदाधिकारी आणि पत्रकार बंधू भगिनींना तसेच इतरांना देखील चव्हाण यांचे पाऊल प्रेरणा देईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. R P S star news, Vaishnavi Shinde. राष्ट्रीय अध्यक्ष संपादक प्रल्हाद चव्हाण यांचा देहदानाचा संकल्प. A C L S International Press Reporter Association आणि आर पी एस स्टार न्यूजचे राष्ट्रीय अध्यक्ष संपादक माननीय प्रल्हाद चव्हाण यांनी विविध क्षेत्रात सामाजिक कार्य करत पीडित, अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी दोन हजार तेवीस यावर्षी राष्ट्रीय असोसिएशनची स्थापना करून महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही असोसिएशनचे पदाधिकारी वाढवून गाव, तालुका, जिल्हा, राज्य आणि राष्ट्र अशा सर्व ठिकाणी कायद्याच्या मदतीने सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्न करत समाजामध्ये एक वेगळा ठसा उमटवला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये विविध भागांमध्ये असोसिएशनचे पदाधिकारी आणि विधी सल्लागार माननीय प्रल्हाद चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली समाजासाठी कार्य करत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच वैद्यकीय मदत पक्षाचे मंगेश चिवटे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत प्रल्हाद चव्हाण यांनी स्वतःच्या देहदानाचा संकल्प केला आहे.